नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे उडीद वडे, मेदू वडे हे दोन्ही म्हणतात त्याला. तर चला तर मग आपण ही रेसिपी कशी झालेली आहे ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर माझे वडे क्रिस्पी झालेले आहेत, तेलकट नाही झालेले अजिबात. लाल चटणी आणि सांबारसहित मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजची रेसिपी. चला तर एक वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून मी त्या डाळीला चार तास भिजत ठेवलेलं होतं. मस्त आपली डाळ भिजलेली होती आणि त्याचं आता आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. बॅटर खूप छान झालेलं आहे वाटण, अजिबात पाणी घालायचं नाही, तसंच डाळ वाटायची आणि मस्तच होते आपले हे उडीद वडे. आता आता हे बॅटर आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी फेटून घेणार आहे पीठ, कारण पीठ फेटल्याशिवाय उडीद वडे अजिबात येणार नाहीत. पीठ हलकं फुलकंच करायला पाहिजे, फेटून फेटून कष्ट मा थोडंसं आहे. मेदू वडे खायचे म्हटल्यानंतर कष्ट तर घ्यायलाच पाहिजे. तर चला तर मग आता हे आपण पीठ फेटून घेऊया, कारण पीठ फेटणं हे खरंच खूप कष्टाचं हे आहे आणि खरंच पीठ फेटायला पाहिजे बराच वेळ, हलकं फुलकं करायला पाहिजे. तर आता हे पीठ आपल्याला हलकं फुलकं कसं झालं हे कसं समजणार, तर एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ सोडून बघायचं आहे. तर हे पीठ वरती पोवलं ना की वरती आलं की मग हे पीठ आपलं फेटून परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. तर झालेलं आहे आपलं पीठ फेटून. आता ह्या डाळी आहेत, मी डाळी सगळ्या घेतलेल्या आहेत, पाच नमुन्याच्या डाळी आहेत. तूर डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ, मूग डाळ आणि चना डाळ. तर प्रमाण वाटीचं म्हटलं तर एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी मुगी मुगाची डाळ घेतलेली आहे, पाऊण वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, आणखीन मसूर डाळ त्याच्या अर्धी घेतलेली आहे आणि उडीद डाळ त्यापेक्षा कमी घेतलेली आहे. उडीद डाळ जास्त घालायचं नाही कारण चिकट होतं मग सांबर. तर हे डाळी मी सगळ्या शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी दोन ट टोमॅटो घेतलेले आहेत, आता ते बारीक चिरून घेते आणि कुकरला लावायची आहे डाळ. आता माझं छोटंसं कुकर आहे, त्या कुकरला मी ही डाळ शिजवून घेते. तर हे टोमॅटोमध्ये घालायचे आहे डाळीमध्ये आणि कुकरला झाकण लावायचं आहे आणि गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. एक दोन शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या की झाली मग डाळ शिजवून होती आपली. तर चला तर मग आता आपण हे झाकण लावूया, आणखीन गॅसवरती आपल्याला गॅस चालू करून कुकर ठेवायचा आहे. तर हे कुकरवरती ठेवते आता आणि मस्तपैकी आपल्याला आता हे मेदूवडीचे रेसिपीसाठी आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची लागणार आहे. तर हे निवडून घ्यायचं आहे आपल्याला, कट करून घ्यायचं आहे, बारीक चिरून घ्यायची आहे मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता.
तर झालेलं आहेत आपलं हे कट करून आपण पिठामध्ये आता हे मिक्स करायचं आहे. आणि ज्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला जे आवडीनुसार तुम्हाला भा काही दुसरं भाज्या वगैरे काय घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. गाजर म्हणा, शिमला मिरची म्हणा, बारीक तुकडे करून त्याचे कट करून घालू शकता. हे मी काय घातलेलं नाही, मी इतकंच घातलं. आणि आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स मिरचीला उभी चिरली मी आणि त्याचे दोन भाग करून त्याचे तुकडे करून मी मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश केलेला आहे आणि त्या ओवा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे पण टाकलेले आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आणि आता आपल्याला चवीपुरते मीठ पण घालायचं आहे. तर ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला तर मग आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा मीठ घे चवीपुरते घालायचं आहे आपल्याला, चमचा म्हणून असं काही नाही, जितकं लागेल तेवढं घालायचं आहे. चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. आता ते पीठ मी मिक्स करून घेते सगळं मीठ, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची घातलेली आहे. आता हे परत हाताने आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. पीठ मस्त झालेलं आहे आपलं, हलकं फुलकं झालेलं आहे. आता हे डाळ शिजलेली आहे, मस्त मऊसूत लोण्यासारखी डाळ शिजलेली आहे. तर हे डाळ आता आपण हटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं गरम पाणी घालून आपल्याला हे हटून घ्यायची आहे. डाळ झालेली आहे आपली डाळ हटून. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी डायरेक्ट झालेली आहे अगोदर आपली. तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी तडतडलेली आहे, त्यामध्ये कांदा टाकला, परत कढीपत्ता टाकलेला आहे. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट नाही, वाटूनच टाकते मी. अद्रक लसूण कुटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. आता हे मस्त आपलं गुलाबी कलरवर आलं की आपल्याला एक चमचा तिखट घालायचा आहे. तिखट माझा जास्त नाही म्हणून मी म डाळीमध्ये अर्धा घातलेला आहे आणि तर तेलामध्ये एक असं दीड चमचा तिखट वापरलेला आहे. आणि डाळीला मी फोडणीमध्ये ओतून त्याचं सांबार तयार झालेलं आहे. मस्त झालेलं आहे आता आपलं सांबार, कलरफुल मस्त झालेलं आहे, दिसायला सुंदर झालेलं आहे, खायला पण चविष्ट झालेलं आहे. वरती कोथिंबीर सोडायची आहे. आता मस्त झालेलं आहे आपलं सांबार. गॅस बंद करून घेऊया आणि आपल्याला आता वडे करायला घ्यायचे आहेत. तर गॅसकडे जायचं आहे आपल्याला. गॅसवरती कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. आता हे गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला तेल तापलं की आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. तर हे वड्याचं पीठ मस्त झालेलं आहे आपलं, बघा खूप सुंदर झालेलं आहे.
असं पातळ तर अजिबातच नाही. आणि आता वडे खूप छान होणार आहेत आपले. तर चाळणी वडे कसे करायचे, तर हे आपली चहाची चाळणी आहे ना, बऱ्याच वेगवेगळ्या ह्याच्या हे आहेत. तर मी हे असं करते, चाळणीवरती मी पीठ पसरवते. चाळणीला अगोदर पाणी लावून घ्या, परत हाताला पण पाणी लावून घ्या, तरच मग ते होल व्यवस्थित पडतं. आणि हे तेलामध्ये अलगद सोडून द्या. मस्त झालेले आहेत आपले वडे, तुटत नाहीत, चिरत नाहीत किंवा असे लूज प झालं ना पीठ की मग इकडं इकडं जातं पीठ. तर माझे कसे मस्त झालेले आहेत बघा, पीठ खूप छान झालेलं आहे. आता हे एक एक करून आपण वडे, चार वडे मी तळलेले आहेत तेलामध्ये, मस्त झालेले आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे वड्यांना. आता हे वडे झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर वडे मी काढून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. आता आपल्याला एक मी एकच दा घाणा दाखवलेला आहे, पुढचा घाणा मी तुम्हाला दाखवलेला नाही, वडे केलेले मी तुम्हाला दाखवलेले नाहीत. तर हे सर्व करून घ्यायचे आहेत. आता हे चटणी आहे, सांबर आहे आणि हे वडे आहेत. सगळे वडे मी मस्तपैकी सर्व केलेले आहेत. आता हे बघा कशी डिश दिसते, मस्त कलर मस्त आलेला आहे, तेलकट अजिबात नाही, क्रिस्पी झालेले आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे वडे कसे झालेले आहेत, कशी डिश माझी छान दिसते का.